स्वच्छता वॉकेथॉनच्या माध्यमातून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत एक चांगली लोकचळवळ निर्माण होईल, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत महापालिकेमार्फत स्वच्छतेविषयक जनजागृतीसाठी अनेकविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या पुढाकाराने एक धाव स्वच्छतेसाठी या जनजागृती मोहिमेअंतर्गत दुर्गाडी चौक ते महापालिका मुख्यालयापर्यंत वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी बोलताना आयुक्त इंदुराणी जाखड यांनी हे प्रतिपादन केले. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या संकल्पनेअंतर्गत स्वच्छता हीच सेवा मोहिमेला अनेक उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही व्यापक चालना देत आहोत. या मोहिमेचा उद्देश नागरिकांमध्ये स्वच्छतेची जाणीव निर्माण करणे तसेच शहर स्वच्छ ठेवण्याच्या दायित्वाची भावना अधिक दृढ करणे हा आहे. या मोहिमेअंतर्गत स्वच्छता संवाद आयोजित करण्यात आले आहेत, ज्याद्वारे नागरिक आणि महानगरपालिका प्रतिनिधी एकत्र येऊन स्वच्छतेशी संबंधित समस्या आणि उपाययोजना यावर चर्चा करतात. या संवादातून केवळ समस्या सोडवण्याचेच काम होत नाही, तर शहरातील स्वच्छतेविषयीची सकारात्मक वर्तणूक बळकट होण्यासही मदत होते. नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता आणि त्यांच्या स्वच्छतेबद्दलच्या दृष्टिकोनात सकारात्मक बदल घडवून आणणे हाच या संवादाचा मुख्य उद्देश आहे, असे त्या पुढे म्हणाल्या. या वॉकेथॉनमध्ये महापालिकेचे स्वच्छता ब्रँड अँबेसेडर डॉक्टर प्रशांत पाटील, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील, महापालिकेच्या माहिती आणि जनसंपर्क विभागाचे उपायुक्त संजय जाधव, कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे, महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी वर्ग यांच्यासह विविध सामाजिक आणि क्रीडा गटांनी सक्रिय सहभाग घेतला. या यामध्ये Don Bosco School, Kalyan Runners, Veerangana Group, Kalyan Dombivli Runners, Kalyan Cyclist Group, Manini Mahila Mandal, Evergreen Cycle Premi, Inner Wheel Club of Dombivli East, Rotary Club of New Kalyan या गटांचा सहभाग उल्लेखनीय होता. या उपक्रमाच्या माध्यमातून जनजागृती वाढवून शहराच्या स्वच्छतेसाठी नागरिकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करण्याचा प्रयत्न केला गेला. Bureau report, Kalyan, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.